श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दर मंगळवारी घराच्या दारावर ही एक वस्तू टाकलेले पाणी शिंपडले तर कधीच कोणाची नजर लागणार नाही. यामुळे घरात कोणतीही बाधा, अडचण, नजरदोष, कोणतीही समस्या, दुःख येणार नाही. ही एक वस्तू पाण्यामध्ये टाकायची आणि दररोज नाही तर फक्त मंगळवारी तुम्हाला हे पाणी आपल्या घराच्या मुख्य दारावर शिंपडायचे आहे. मंगळवारी हे पाणी तुम्ही सकाळी किंवा दुपारी शिंपडू शकता. संध्याकाळी हे पाणी शिंपडायचे नाही. फक्त सकाळी आणि दुपारी या वेळेतच तुम्ही हे पाणी शिंपडू शकता. संध्याकाळच्या 5 वाजायच्या आत तुम्हाला हे पाणी शिंपडायचे आहे. पुढे जाण्याआधी चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. आता पाहूया हे पाणी कसं शिंपडायचे. तर घराच्या मुख्य दाराच्या बाहेर जाऊन आपण घराच्या आतमध्ये बघत आहोत अशा रीतीने आपल्याला दाराच्या बाहेर जाऊन उभे राहायचे आहे आणि वाटीतून आपल्या उजव्या हातावर हे पाणी घ्यावे आणि संपूर्ण दारावर, उंबरठ्यावर, वरती आपली दाराची चौकट असते त्यावर सगळीकडे हे पाणी शिंपडावे. नंतर पायऱ्या असतील तर पायऱ्यांवर थोडं आजूबाजूला पाणी शिंपडावे. आता हे पाणी तयार कसे करावे तर एका वाटीमध्ये मंगळवारच्या दिवशी तुम्ही शुद्ध पाणी घ्या. तुम्ही जे पाणी पिता ते पाणी तुम्ही एका वाटीमध्ये घ्या आणि त्यामध्ये 1-2 कापुराच्या वड्या तुम्हाला पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. 5-10 मिनिटे त्या वड्या तशाच पाण्यामध्ये राहू द्याव्यात. मग ते पाणी आपल्या घराच्या बाहेर मुख्य दारावर, उंबरठ्यावर, चौकटीवर शिंपडावे. जे राहिलेले पाणी असेल किंवा त्यामध्ये टाकलेले कापूर असेल ते तुम्ही एका बाजूला कुठेतरी टाकू शकता. दर मंगळवारी कापूर मिश्रित पाणी नक्की दारावर शिंपडा. याने घरात असलेली निगेटिव्हिटी, नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष, बाधा सर्व काही याने नष्ट होते. अशा प्रकारे तुम्ही हा साधा व सोपा उपाय नक्की करून पहा. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा. जर स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.